आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. सावर्डे गावातील ग्रामस्थांचा पाणी प्रश्न सुटला, केशव सृष्टी सामाजिक संस्थेने दिली पाईपलाईनची मदत. मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम गाव व तालुक्यातील शेवटचे टोक असलेले सावर्डे गाव येथील ग्रामपंचायतमधील पाणी पुरवठा पाईपलाईन ही गेली दोन ते तीन महिने पाईप फुटल्याने बंद होती. या समस्येसाठी सावर्डे ग्रामस्थांनी सावर्डे काष्टी ग्रामपंचायतला पाठपुरावा केला होता व भव्य मोर्चाही काढला होता. मात्र ग्रामपंचायतकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. शेवटी माजी सरपंच हनुमंत पाधीर व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी सामाजिक संस्था केशवसृष्टी यांच्या पदाधिकारी विमल केडिया यांच्याकडे पाईपलाईन संदर्भात अर्ज केला व याची दखल घेऊन केशवसृष्टी या संस्थेने अखेर सावर्डे गावाला खंडित बंद पडलेली पाईपलाईन पुन्हा चालू करून दिली. त्यामुळे सावर्डे गावात आनंदाचे वातावरण आहे व केशवसृष्टी या संस्थेचे सर्व ग्रामस्थांनी आभारी मानले आहे. अंकुश पाधीर, ग्रामस्थ. सावर्डे गावातील ग्रामपंचायतची पाईपलाईन ही गेली दोन ते तीन महिने बंद होती. आम्ही ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला सतत यावर पाठपुरावा देखील केला, मात्र याकडे ग्रामपंचायतकडून दुर्लक्ष करण्यात आले होते. शेवटी केशवसृष्टी या सामाजिक संस्थेने ही पाईपलाईन चालू करून दिली. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ केशवसृष्टी या सामाजिक संस्थेचे आभारी आहोत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.